नमस्कार. suraj chavhan big boss पासून प्रसिद्धीस आलेला हा suraj chavhan आहे. हा आधी रील स्टार होता. आता याची रील जर तुम्ही आधी पाहिली असेल, अत्यंत फालतू अशी रील आहे. आज स्पष्टपणे बोलण्याची गरज आहे, कारण जी गोष्ट घडलेली आहे, महाराष्ट्रातील जनता नाराज आहे, भरपूर प्रेक्षक हे नाराज आहेत. आता आपण त्यावर चर्चा करूया. बिग बॉसमध्ये फक्त प्रसिद्ध नाही झाला तर बिग बॉस विनर झाला, विजेता झाला. बिग बॉस मराठी सीझन पाचचा हा विजेता आहे. या सीझनमध्ये भरपूर मोठमोठे कलाकार होते. वर्षा उसगावकर ताई होत्या, त्यानंतर पॅडी दादा होते, त्यानंतर अभिजित दादा होते, असे भरपूर मोठमोठे कलाकार होते. परंतु सूरज हा विजयी झाला असं म्हणू आपण. आणि भरपूर असे सुद्धा म्हणतात की सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं आणि त्यामुळे याला विजय करण्यात आलेलं होतं. चल चला ती गोष्टसुद्धा आपण मानून घेऊया, आपण पुढे जाऊया. त्यानंतर त्याला झापूक झुपूक हा चित्रपट त्याचा आलेला आहे आणि शेवटी शेवटी बिग बॉसच्या शेवटी शेवटीच केदार शिंदे यांनी ही गोष्ट किंवा ही घोषणा केली होती की याच्यासोबत सूरजसोबत मी झापूक झुपूक हा चित्रपट करणार आहे. आपण जर तो चित्रपट पाहिला तर हा टोटल बजेट याचं मिळालेल्या माहितीनुसार टोटल बजेट याचं पाच करोड होतं, पाच करोड, आणि याची कमाई ही एक करोडपर्यंत झाली होती. आणि या चित्रपटाबद्दल विषय जर काढायचाच झाला तर या चित्रपटाला स्टोरी नाही आहे, गाणं नाही आहे किंवा विविध ज्या गोष्टी राहतात जेणेकरून प्रेक्षक दोनशे ते तीनशे रुपये घालून चित्रपट बघतील अशी कोणतीही गोष्ट नव्हती. हां, नक्कीच आता ह्या गो ह्या चित्रपटावर भरपूर टीका झाली, परंतु सूरजवर वैयक्तिकसुद्धा टीका भरपूर झाली आणि ते अत्यंत चुकीचं वाटलं. कोणी त्याच्या काळ्या तोंडाच्या, म्हणजे सरळ सांगायचं झालं तर चेहऱ्यावर किंवा विविध त्याच्या भाषेवर बोलण्यात आलेले विविध कमेंट आले होते, ते अत्यंत चुकीचं होतं. झापूक झुपूक या चित्रपटाविषयी तुमचा रिव्ह्यू काय आहे, तुमचं मत काय आहे, हे बरोबर आहे की हा चित्रपट अत्यंत चांगला नाही आहे, फालतू आहे, त्यामुळे आम्ही दोनशे तीनशे रुपये घालून चित्रपट बघू नाही शकत, या गोष्टी वेगळ्या आणि त्याच्या वैयक्तिक जीवनावर बोलणं हे गोष्ट वेगळी. ठीक आहे, ती गोष्ट आपण एक पार्ट झालेला होता. त्यानंतर जर आपण पाहिलं तर आता अत्यंत सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे की सूरजला शाहीर दादा कोंडके पुरस्कार जाहीर झाला. ठीक आहे, आता यावर भरपूर वेगवेगळे मतं समोर येत आहे. काही जण याबाबत म्हणताय की एवढ्या लवकर हा पुरस्कार कस का देऊ शकता? एखाद्या व्यक्तीला पुरस्कार मिळण्यासाठी त्याचं योगदान बघितलं जातं ना, एका चित्रपटातून योगदान कळालं सुद्धा, कारण रील तर ग्राह्य धरता येणार नाही, त्यातून काही शिकण्यासारखं नाही, त्यातून काही गोष्ट आपल्याला कळणार सुद्धा नाही. आणि जर चित्रपट म्हणत झाला तर एकच चित्रपट केला आहे जो की सक्सेसफुल किंवा यशस्वी झालेला नाहीये. अशा भरपूर कमेंट आलेल्या आहेत की एवढ्या लवकर देण्याची गरज नव्हती. अत्यंत महत्त्वाच्या ह्या कमेंट्स आहेत, मी जे वाचत होतो किंवा ज्या गोष्टी समोर येत आहेत त्यावर भरपूर गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीनं त्या क्षेत्रात किती वर्ष काम केलंय व तसेच त्या व्यक्तीनं किती परिश्रम घेतले आहे हे पाहणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि हे न पाहता जर तुम्ही पुरस्कार देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे, असं सुद्धा भरपूर प्रेक्षक, महाराष्ट्रातील प्रेक्षक जनता म्हणताना आपल्याला दिसती. काही लोक तर हे सुद्धा म्हणताय की फक्त सोशल मीडियावर तो हिट आहे, सुपर हिट आहे, त्याचे रील चालत राहतात म्हणून तुम्ही त्याला हा पुरस्कार दिलाय का? सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे म्हणून त्याला हा पुरस्कार देण्यात आलाय का? एवढा सोपा आहे का ही गोष्ट? आता दादा कोंडके, शाहीर दादा कोंडके हा पुरस्कार अत्यंत मोठा आणि अत्यंत सन्मान करणारा पुरस्कार आहे.
आपण दादा कोंडके जर म्हटलं तर अख्खा काळ गाजवणारे दादा कोंडके, त्यांचे भरपूर चित्रपट फक्त हिट नाही आहे, मी फक्त हिट हा शब्द नाही वापरत आहे, सुपर डुपर हिट आहे, गोल्डन जुबली आहे आणि लगातार एक दोन नाही, एक गेला आणि चार फ्लॉप झाले परत एकाला असं नाही आहे, लगातार तेरा चौदा सुपर डुपर हिट चित्रपट देणारे म्हणजे दादा कोंडके. आणि फक्त गाणेच नाही, फक्त चित्रपटच नाही, तर विविध क्षेत्रामध्ये सुद्धा ते होते. आता त्यांचे चित्रपट जर बघितले तुम्ही तर भरपूर मोठमोठे चित्रपट आहेत. तर एवढे मोठे दादा कोंडके त्यांच्या नावावर हा पुरस्कार आहे आणि हा सूरजला देण्यात आला, यावर भरपूर प्रश्नचिन्ह उभं राहताना आपल्याला दिसत आहे. खरं पाहिलं तर झापूक झुपूक हा चित्रपट आला तेव्हा सुद्धा भरपूर चर्चा, भरपूर टीका करण्यात आली होती सूरजच्या अभिनयावर, केदार शिंदे यांच्यावर सुद्धा. केदार शिंदे यांनी जत्रा हा चित्रपट दिलेला आहे, अत्यंत सुंदर असा चित्रपट होता. त्यानंतर सर्वात जास्त कमाई आत्ताच मागचा त्यांचा चित्रपट बाईपण भारी देवा या चित्रपटाने केली होती आणि त्यानंतर हा झापूक झुपूक हा चित्रपट काढला. तर यावर सुद्धा भरपूर टीका करण्यात आली होती की सहानुभूतीचा कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालेला आहे. लवकरात लवकर हा चित्रपट रिलीज करण्यात आला होता, कारण त्याची प्रसिद्धी तेवढी होती, बिग बॉसपासून त्याची प्रसिद्धी वाढत गेली होती आणि त्यामुळेच लवकरात लवकर हा रिलीज करण्यात आला. याच्या चित्रपटावर काहीच काम झालेलं नाही आहे, कथेवर काम झालं नाही, गाण्यावर काम झालं नाही, अभिनयावर काम झालं नाही, अशा विविध गोष्टीवर काम झालेलं नाही आहे. तर भरपूर एकंदरीत पाहिलं तर भरपूर टीका करण्यात आली होती आणि कमाईमध्ये म्हणजे चित्रपट तर फ्लॉपच ठरलेला आहे. आणि ह्या संपूर्ण गोष्टी लक्षात घेता, या संपूर्ण गोष्टी बघता असे अनेक कलाकार आहेत जे वर्षानुवर्षे मेहनत करत आहेत, ते वर्षानुवर्षे या गोष्टीवर काम करत आहे, अभिनय करत आहेत, त्यांना पुरस्कार नाही आणि सूरजला एकाच चित्रपटाद्वारे का पुरस्कार देण्यात आला असं प्रश्नचिन्ह उभं राहताना दिसतंय. नक्कीच याबाबत विविध गोष्टी घडू शकतात. मध्ये मध्ये तर दादा कोंडके यांच्यासोबतच त्याची तुलना करण्यात आली होती, भरपूर असे लोक सुद्धा होते आणि तेच त्याला खाली ओढणार आहे असा मूर्खपणा तेच करू शकतात की दादा कोंडके यांच्यासोबत त्याची तुलना करत होते, भरपूर त्यांचे दोघांचे फोटो लावत होते. हे अत्यंत चुकीची गोष्ट होती आणि त्यावर भरपूर कमेंटसुद्धा आलेल्या होत्या की हे शक्य नाही आहे, कुठे दादा कोंडके कुठे सूरज. नक्कीच आता याच्यामध्ये सूरजला काही कळालं सुद्धा नसेल, त्याची गोष्ट नाही आहे किंवा त्याने त्या चित्रपटात मेहनतसुद्धा घेतली असेल, त्याने त्याच्या आयुष्यात नक्कीच खूप मेहनत घेऊन पुढे आला असेल, परंतु अशी तुलना करणं, अशा काही गोष्टी करणं हे अत्यंत खरंच चुकीचं आहे. आता दादा कोंडके यांनी अख्खा काळ गाजवणारा माणूस, त्यांच्यासमोर तुलना करणं, त्यांचे चित्रपट बघा, त्यांचे गाणे बघा, त्यांच्या सर्व गोष्टी बघा, त्यांच्यासोबत तुलना करणं म्हणजे अत्यंत मूर्खपणा आहे. तर सध्या सूरजला दिलेला पुरस्कार शाहीर दादा कोंडके हा जो पुरस्कार दिलेला आहे त्याबद्दल विविध गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे, विविध कमेंट येताना आपल्याला दिसत आहे. जर आपण कमेंट बघितल्या तर अत्यंत वेगवेगळ्या नकारात्मक कमेंटसुद्धा आहेत, तर नक्कीच सकारात्मक कमेंट आहेत. चला ते बघूया. आता आपण कमेंट्स वाचूया, ज्या वेगवेगळ्या कमेंट्स आल्या होत्या पुरस्कारानंतर त्या वाचूया. सुरुवातीला आरती सोळंकी, जिने एकापेक्षा एक अभिनेत्री आहे, एकापेक्षा एक फू बाय फू, बिग बॉस मराठी असे केलेले आहे शो, तर ती सोशल मीडियावर लिहिती की ज्यांची स्वतःची कुवत, कर्तृत्व, अभि अभिनयाची योग्यता, कलेची जाण, लिखाणामधील समज, या गोष्टीचा काहीही संबंध नाही. अशा मूर्ख लोकांनी दीडशे रुपयाची ट्रॉफी कैलासवासी स्मिता पाटील यांच्या नावाने मला सुद्धा देऊन माझा सत्कार करावा, कारण सध्या ज्यांची योग्यता नाही त्यांना ट्रॉफी दिली जाते तर मला सुद्धा हवी. आता हा पुरस्कार वेगळा होता, परंतु याच दरम्यान सूरजला सुद्धा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्यामुळे बरेच जण असं सुद्धा म्हणताय की ही जी त्यांनी मीडियावर ही जी पोस्ट लिहिलेली आहे ती नक्कीच सूरजला उद्देशून लिहिलेली आहे असं सुद्धा म्हणत आहे. पुढे वळूया. आता एका संजू यांनी एक कमेंट केलेली आहे अत्यंत सुंदर की दादा कोंडके यांच्याबद्दल आजच्या पिढीला सांगणं अत्यंत गरजेचं आहे. The showman म्हणून ओळखले जाणारे राज कपूर सुद्धा त्यांची फिल्म रिलीज करताना दादा कोंडके यांचा सिनेमा कोणत्या डेटला येणार आहे हे अत्यंत महत्त्वाचं. म्हणजे राज कपूर सुद्धा दादा कोंडके यांचा सिनेमा कधी येणार हे बघत होते, यांची चौकशी करत होते. या याचा संदर्भ जर सांगायचा झाला तर टाइम्स ऑफ इंडिया मुलाखत रणधीर कपूर इथं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अत्यंत महत्त्वाची कमेंट ही. दादा कोंडके म्हणजे आमच्या मराठी सिनेमाचा पहिला आणि शेवटचा सुपरस्टार म्हणाल तरी चालेल, यात काही वावगं नाहीये. नक्कीच दादाने तब्बल नऊ मराठी सिनेमा सुपरहिट देऊन Guinness record Guinness book record केलेलं आहे त्यांनी. तर अत्यंत महत्त्वाची ही त्यांनी, आणि नक्कीच सूरजला हा पुरस्कार देणं आणि अत्यंत लवकर देणं हे जरासं चुकीचं वाटत आहे. पुढे अरुण सर लिहितात की दादा कोंडके यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण त्याचबरोबर पांडू हवालदार यासारख्या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी मनाचा ठाव घेतला आहे. समाजाचे अनेक प्रश्न त्यांनी या माध्यमातून मांडलेले आहे. असा पुरस्कार नवीन करिअर सुरू करणाऱ्यांना, नवीन कलाकारांना देणे दादां दादांना कमीपणा देण्यासारखं आहे, अशी कमेंट, अत्यंत महत्त्वाची कमेंट त्यांनी केलेली आहे. अजून भरपूर कमेंट्स आहेत, त्यासुद्धा वाचूया. आता पुढील अत्यंत महत्त्वाचे आहे की पुरस्काराचा निकष सतीश सरांनी पुरस्कार इथं तुम्हाला दिसत असेल संपूर्ण कमेंट, पुरस्काराचे निकष सांगितलेले आहे. नंबर एक गरीब असावा, नंबर दोन रील स्टार असावा, नंबर तीन बिग बॉस विजेता असावा, नंबर चार एखादा मराठी चित्रपटात काम केलेले असावे, नंबर पाच माकड चाळे मस्ट. म्हणजे असे निकष त्यांनी दिलेले आहे. आणि या गोष्टींमध्ये एक प्रकारे आता सध्या तर असं वाटतं की सत्यता आहे, कारण एवढ्या लवकर काही गोष्टी करणं अत्यंत चुकीचं वाटत आहे. पुढे जर आपण पाहिलं तर प्रशांत सरांनी सुद्धा अत्यंत चांगली कमेंट केलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, जे म्हणताय की दादा कोंडके सारखा करतोय त्याच्या संदर्भात ही अत्यंत महत्त्वाची कमेंट आहे. भाऊ कदम, भरत जाधव यांच्यासारखे कॉमेडी कलाकार उगाच इतकी मेहनत घेत नाहीये, उगाच इतकी वर्ष मेहनत घेत आहेत.
खरंच असं वाटतंय आता सध्या की उगाच एवढ्या वर्ष त्यांची मेहनत चाललेली आहे. अ, अजून एक शेवटची जी कमेंट आहे, खंडोबा यांनी, ह्या सरांनी लिहिलेलं आहे की सूरज एक चांगला रील स्टार आहे, त्याला खूप शुभेच्छा, पण दादा कोंडकेशी बरोबरी करणं हा बावळटपणा आहे. अत्यंत बरोबर, अत्यंत महत्त्वाचं. ही खूप दिवसापासून चाललेली गोष्ट आहे की यांची तुलना करण्यात येते. सूरजची तुलना ही दादा कोंडके यांच्यासोबत का करताय आणि कोण करतंय हे मूर्ख लोक. नक्कीच आता याबाबत तर सूरजला काय गरज नाही, आता काय म्हणावं त्यामध्ये. पुढे ते लिहितात, हा दादांचा अपमान आहे. दादा अत्यंत बुद्धिमान, संवेदनशील लेखक, दिग्दर्शक, अ, पटकथाकार, अ, शाहीर, उत्तम अभिनेते होते. तर नक्कीच एक रील स्टार म्हणून आपण सूरजला नक्कीच म्हणू शकतो. तर वेगवेगळ्या नाराजी व्यक्त होताना आपल्याला दिसतीये, तर तुम्हाला याबाबत काय वाटतं? हा पुरस्कार शाहीर दादा कोंडके हा पुरस्कार सूरजला फार लवकर देण्यात आला का? याबद्दल तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा.